श्रोते हो नमस्कार. शिबिराचा आजचा समारोपाचा तिसरा दिवस. त्या दिवशी ओरिगामी, झेंटँगल, फोटो फ्रेम इत्यादी बनवायला शिकवलं. खरं सांगायचं तर समारोप एकाच दिवसामध्ये किती आणि काय काय देऊ असं सगळ्या व्हॉलेंटियर्सना झालं होतं. खाऊची पण रेलचेल होती. नंतर क्रीडा मार्गदर्शन आणि माझ्या प्रिय मुला या दोन पुस्तकांचंही वाटप करण्यात आलं. शिवराज गोरले यांनी लिहिलेलं माझ्या प्रिय मुला हे पुस्तक आणि साने सरांनी लिहिलेलं क्रीडा मार्गदर्शन ही पुस्तकंही मुलांना दिली. सवंगडीच्या आमच्या व्हॉलेंटियर्सच्या वतीनं नोटबुक आणि जेलपेन असं दिलं. 6 खाऊ होते त्या एका दिवसात. एकूणच आत्तासुद्धा मला तुमच्याशी किती बोलू आणि काय काय तुम्हाला त्या दिवसाचं सांगू असं झालंय, पण मी फार बोलणार नाही. तुम्हाला त्या दिवसाचे सगळे कार्यक्रम दाखवणार आणि मुलांची या शिबिराबद्दलची प्रतिक्रियाही ऐकवणार. समारोपाचा नमस्कार.
म्हणजे रामाचा अभिषेक करण्यासाठी एका तरुणीने घट पाण्याने भरला. हस्ताच्युत हेम घटो युवत्या, म्हणजे तो घट घेऊन ती जिन्यावरनं चढायला लागली, कारण मंदिरामध्ये जाऊन तिला रामाला अभिषेक करायचा होता. सोपान मार्गेण करोती शब्द, तर तिच्या हातातनं काय झालं, हस्ताच्युत हेम घटो युवत्या, तिच्या हातातनं तो घट खाली पडला. अशी गोष्ट कालिदासांनी रचली. मग त्या पायरीवरनं घट पडताना त्याचा आवाज कसा झाला, ठठम ठठम ठम ठठठम ठठम शहा, अशा रीतीने त्यांनी ती काव्यकृती केली. बघतो ध्वनी परिसतो कानी परी चालतो जिव्हेने रस चाखतो मधुरही वाचे आम्ही बोलतो हाताने बहुसाळ काम करीतो विश्रांती घ्यावया घेतो झोप सुखे फिरून उठतो ही ईश्वराची दया. दिवसभरामध्ये
डावा पाय मागे घेऊन अश्वसंचालनासन.
तोंड मिटायचंय आणि सावकाश श्वास सोडायचा. परत एकदा मोठा श्वास घ्यायचा. असं व्हायचं नाही, पोट पुढे करायचं.
पोट पोटामध्ये झाली श्वास घेताना पोट पुढे.
हा, तोंड मिटायचंय.
असा धरून असा फोल्ड करणार. पण जर तुम्हाला लांबट करायचा असेल तर तुम्हाला असा फोल्ड करावा लागेल. पण आता आपण असा फोल्ड करूया.
टोकाला टोक लावा सगळ्यांनी, टोकाला टोक लावा आणि मग
अर्धा फोल्ड करायचा एक साईड. आणि याच्यात घड्या खूप महत्वाच्या आहेत. घडी खूप व्यवस्थित झाली पाहिजे.
नखाने असं करून घ्या म्हणजे पक्की घडी होते.
आणि जर तुम्हाला वरती मी आता दाखवते म्हणून मी वर करते, तुम्ही जमिनीवर ठेवून किंवा पॅडवर ठेवून व्यवस्थित ती क्रिजिंग करायची. ही झाली सगळ्यांची.
घडी झाली का सगळ्यांची?
आता सेम परत आता ही जी ही लाईन आहे आपल्याला, त्या लाईनवर हा असा फोल्ड करायचा. म्हणजे आपल्याला ही घडी हवी आहे, व्हॅली फोल्ड. हा बरोबर.
बघू. हा.
फक्त घड्या मात्र खूप चांगल्या कडक पाहिजे. हा बरोबर. चांगल्या हाताने दाबून घ्या घड्या.
हे तू हळूहळू कर.
हे जसं या बाजूला आपण केलंय असंच सेम आपल्याला हे उघडायचं आणि या बाजूला पण असाच फोल्ड करून घ्यायचा.
हा, आता ते उघड आणि दुसऱ्या बाजूची कर.
आपल्याला काय मिळालं इथे? फोल्ड मिळालाय त्रिकोण, बरोबर?
घडीच्या बाजूने.
तर आता हे उघडलं तर आपल्याला इथे डबल आहे ना साईडला, असं हे उघडून हे आत टाकायचं. तो त्रिकोण जो बाहेर होता तो आत टाकायचा. जर क्रिजिंग चांगलं असेल तर तो पटकन आत जाईल. हे समजलं का? दोन्ही बाजूने आत टाकायचं.
दोन्ही बाजूने
पॉइंट आणि इथे साधारण एक पॉइंट घ्यायचा आणि हा पॉइंट असं मिळून हा फोल्ड करायचा आहे पुरा असा दोन्ही साईडला. तर म्हणजे हा कसा होईल फोल्ड झाल्यावर? हे इथे होईल आणि हे इथे दिसेल असं, असं दिसेल.
तर हे आर्ट करत राहिलात तर you will feel relax. Okay. तर झेन टँगल मधलं झेन म्हणजे काय, तर कॉन्सन्ट्रेशन किंवा पीस. हा, आणि टँगल म्हणजे काय, तर पॅटर्न्स किंवा डिझाईन. हा, आपण डुडलिंगला कसं करतो की शाळेत बाबा वहीच्या मागच्या पेजमध्ये कसंही स्क्रिबल करतो, so that is without thinking you scribble. पण ह्याला तसं नाही. हा, तर ठराविक डिझाईन्स असतात, पॅटर्न्स असतात, तर ते तुम्ही एक ठराविक स्पेस असते, आपण रूम्स क्रिएट करतो. आता तुम्हाला एक्झाम्पल सांगते. आपलं घर असतं, हा, तर किचनमध्ये आपण गॅस स्टोव्ह ठेवतो किंवा फ्रीज ठेवतो, मायक्रोवेव्ह ठेवतो, हो की नाही? ते आपण तुमच्या बेडरूममध्ये ठेवतो का? तुम्ही उद्याला म्हटलात की नाही मला मिक्सर माझ्या बेडरूममध्ये पाहिजे, तर आपण ठेवतो का तसं? नाही, हो की नाही? तसं हॉलमध्ये सोफा असतो किंवा टीव्ही असतो, तर प्रत्येक ह्याला रूमला त्या त्या वस्तू तिकडेच असतात. तुम्ही एकत्र सगळं केलं तर कसं दिसेल घर? चांगलं दिसेल का? नाही की नाही? क्लटर्ड दिसेल, पसारा दिसेल. तो प्रत्येक असं वेगवेगळ्या रूममध्ये वेगवेगळ्या गोष्टी ठेवल्यावर आपल्याला आपलं घर कसं वाटतं, एकदम छान वाटतं, हो की नाही? तर तसंच ह्याला आहे. तर हे ज्या रूम्स किंवा कंपार्टमेंट करतो की नाही, त्याला त्यात डिझाईन काढायचे आणि त्या डिझाईन किंवा पॅटर्नना आपण टँगल म्हणतो. त्यामुळे झेंटँगल म्हणजे काय, तर हे जे ठराविक आपण ठरलेले डिझाईन्स किंवा पॅटर्न्स अशा एकेका कप्प्यात एकेका रूममध्ये ठेवतो आणि मग डिझाईन करतो, त्याला झेंटँगल म्हणतात. हा, तर तो झोपून म्हणजे एनी सॉर्ट, काही छोटे असतात, काही मोठे असतात. तर एका ह्याच्यात काढताना कंपार्टमेंटमध्ये सगळं एकसारखं काढण्यापेक्षा गोल काढायचे असतील तर एकसारखे गोल सेम साईजचे काढण्याच्या ऐवजी थोडे मोठे थोडे छोटे काढले ना की जास्त छान दिसतं अनइवन चित्र. ओके, आता हाफ सर्कल्स. हाफ सर्कल्स म्हणजे असं येतं. ओके, किंवा हे असं काढायचं. हा, हे असे किंवा ह्या डायरेक्शननी असं येईल. म्हणजे हे मी कशाला की तुमच्या डिझाईनमध्ये तुम्ही हे वापरू शकता. नंतर स्पायरल म्हणजे आई आता कडबोळी वगैरे करते की नाही,
इथे बघू रे चित्र जरा.
हा, हे असं येऊ शकतं. नंतर डॉट्स तर तुम्हाला माहिती आहे, डॉट्स लहान मोठे कसेही काढा तुम्ही. हे मी अंदाजाने सगळं काढते. हा, फक्त शेजारी शेजारी सेम. ओके, कळलं ना? तुला झालं आता, कळलं ना? सगळ्यांना कळलंय का? हा, चालू करा, काही वाटलं तर मला हे करा, विचार.
लाईनच्या बाहेर जाता कामा नये. लाईन मारल्यात काय? ते कंपार्टमेंट आहे ते तिथंच काढायचं.
आम्हाला सेशन सीमा मॅमचा आणि मग त्यांनी छान असं एकदम शिकवलं. झेंटँगल त्यांनी जसं सांगितलं, कॉन्सन्ट्रेशननी आम्ही सगळं करत होतो. सो मजा आली भरपूर.
तर आता ज्यांना काळा पेन मिळालाय त्यांनी हात वर करा. ज्यांना काळा पेन मिळालाय त्यांनी बाहेरची आउटलाईन आहे ना, झेरॉक्सची दिसतीये, त्याच्यावरनं बरोबर त्याचप्रमाणे पेन फिरवून आपल्याला सगळी आउटलाईन करून घ्यायची. ज्यांना लाल कलर मिळालाय, लाल कलर, त्यांना ह्या डिझाईनमध्ये जिथे कुठे लाल रंग वापरायचा आहे तो वापरायचा आणि हिरव्यासाठी जागा ठेवायची. आणि काळी बॅकग्राऊंड करायला तुम्हाला परत पेन तुमच्याकडे येणार आहे काळा, म्हणून काळ्यावर काही करायचं नाही. आत्ता जे डिझाईन आहे ते फिलअप करायचंय.
त्याच्यासाठी करायचं प्लॅस्टिक
मग जिथे तुम्हाला लाल वापरायचं आहे तिथे लाल वापरा, हिरव्यासाठी जागा ठेवा. हिरवा पेन तुम्हाला रोटेट करून येणार आहे. कळलं? करायचं सुरू. चला. हा, मग तू आता तुला कुठे कुठे हिरवा रंग वापरायचा आहे तो वापर. आणि ती दुसरी पानं दिली आहेत ना, ती सगळ्यांनी खाली ठेवा, ती खराब करायची नाही.
झालं? त्याला ग्लू लावला? हा.
असं फोल्ड करायचं आहे बघ.
हे बघ, हे बघ, हा जो तू कापलायस ना तो इकडून इकडे आणि इकडून इकडे अशी एक चौकोन थोडीशी पट्टी करायची.
नाजूकपणे.
अजून नाही, तुझ्या फ्रेम झाली तयार. त्याची फोल्ड कुठे गेली? हा,
केवढं छोटं
आपल्या ह्याला फेविकॉल नाही लागलं पाहिजे.
आता काय करायचं?
आता पुढची पट्टी
पुढचे बघ,
साधारण अर्धा सेंटीमीटरची फोल्ड मारा दोन्ही बाजूनी. मारला?
दिले ते, ती बघ इथे पडली आहे तुझी आहे.
कलरचा थांब देते, थांब देते, थांब त्याला बेटा म्हणून देणार. हा, पण तुला कलर वेगळा मिळालाय. तुम्ही शोधून नाही घेतले का कलर? बरं राहू दे. मग नंतर हे बघा, परत ती मध्ये फोल्ड करायची.
हा,
आणि मग आपण जे दोन छोटे फोल्ड केलेत की नाही, ते एक मोठ्या बाजूला चिटकवायचा आणि एक शेपटीला चिटकवायचा, म्हणजे तुमची फ्रेम उभी राहील.
नीट बघा काय सांगतात ते.
त्याचं. शिवराज गोरले हे खूप मोठे लेखक आहेत, तुमच्या आई वडिलांना माहीत असणार आहे.
हा,
तुम्हाला आज मी दोन पुस्तकं देणार आहे.
ऐका सगळ्यांनी.
पहिलं पुस्तक जे आहे ते माझ्या प्रिय मुला असं पुस्तक आहे. त्याच्यात सरांनी म्हणजे मुलांनी वडिलांनी मुलासाठी लिहिलेली 50 पत्र आहेत. तर त्याच्यातनं तुम्हाला असं शिकायला मिळणार की पुढे आयुष्यामध्ये अजून काय काय करायचं असेल तर तुम्हाला थोडंसं प्रोत्साहन म्हणून या पुस्तकाचा उपयोग होणार आहे. दुसरं पुस्तक मी तुम्हाला देणार आहे, मी स्वतः लिहिलेलं क्रीडा मार्गदर्शनवरचं. तर ह्याच्यामध्ये काय असतं की आपल्याला जनरली असं वाटतं की क्रीडा क्षेत्रातील करिअरच्या संधी म्हणजे काय असतं, तर आपण एक चांगला खेळाडू व्हायचं आणि चार पैसे कमवायचे. तर तसं नाही आहे. तुम्ही आर्ट्सला असू दे, कॉमर्सला असू दे, सायन्सला असू दे, कुठल्याही फॅकल्टीमध्ये गेलात तरी क्रीडा क्षेत्रामध्ये आज तुमच्यासाठी प्रचंड संधी उपलब्ध आहे.
आज ह्या 2025 साली क्रीडा क्षेत्रामध्ये जवळजवळ 17,000 कोटींची उलाढाल झाली आणि ही उलाढाल आता 2025-26 या आर्थिक वर्षात 30,000 कोटीपर्यंत जाणार आहे. तर हे पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला सगळं कळणार आहे की आपल्याला नोकरी कशी मिळवता येईल, कुठले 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 व्यवसाय क्रीडा क्षेत्रात करता येईल, हे ह्याची सगळी संपूर्ण माहिती तुम्हाला या पुस्तकात मिळणार.
नमस्कार, माझं नाव सिमरन गवस आहे आणि हा शिबिर मी अटेंड केलेला, जो 26पासनं पहिला दिवस होता. थोडंसं नर्वस फील होत होतं, कारण जाऊन तिकडे कसं होईल, कसं असेल, काय काय असं एक्साइटमेंट पण होती, नर्वस होती, थोडं दोन्ही मिक्स होतं. तर पहिल्या दिवशी गेले मी, सगळं असं न्यू न्यू होतं, तर ते बोलले की तिथे जाऊन बसव. I went and sat there and त्यांनी मग चालू केलं. तर पहिलं त्यांनी सूर्यनमस्कार घेतला, मग त्याच्यानंतर प्राणायाम घेतला, मग श्लोकाज घेतले, संस्कृत श्लोकाज. आणि हे सगळं सगळ्या गोष्टींनी माझा जो स्टार्ट आहे दिवसाचा ते एकदम असं फ्रेश केलं आणि रेडी केलं पुढच्या ॲक्टिव्हिटीजसाठी.
गेले होते. शिबिर खूप मस्त होतं. तिथे मला वेगवेगळ्या नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. वेगवेगळ्या टीचर्सनी आम्हाला योगा शिकवले, वेगवेगळ्या प्रार्थना शिकवल्या आणि आमचं एक छोटं नाटक पण बसवलं. मला खूप मज्जा आली. आम्हाला क्विलिंगसुद्धा शिकवलं. मला खूप मज्जा आली. मला त्या शिबिराला परत जायला खूप आवडेल.
ते खूप माझं आर्टचं सगळं क्रिएटिव्हिटी सगळी वापरता आली. आणि त्या 3 दिवसात ते 3 तास TV नाही तर फोन बघण्याच्या ऐवजी आम्ही सगळ्यांनी काहीतरी थॉटफुल करण्यात वेळ घालवला. खूप मजा आली आणि सगळ्यांना अजिबात कोणालाही कंटाळा आला नाही. ॲक्च्युली मला जेव्हा आजीने सांगितलं की तुला त्या शिबिरात नाव घातलं आहे, मी आधी कटकट करत होते. मला वाटलं की ते लहान मुलांसाठी काहीतरी बोरिंग कॅम्प वगैरे असेल, but that is not true at all. तिकडे खूप मजा आली आणि 3 दिवस कसे गेले मला काहीच कळलं नाही. खूप मजा आली आणि मला हे नेक्स्ट इयर करायला खूप आवडेल. Thank you.
My name is Rajas. As the summer holidays were getting over, Savangadi Jyeshtha Nagrik Sangha had arranged an summer camp for the students of 6th to 9th from 26th May to 28th May.
I really enjoyed being in this summer camp. The teachers teaching the art and craft or other activities were really engrossed in doing the teaching the activities. My friends and I really enjoyed this. We liked to go to the summer camp every day. Thank you.